हाय गाईस, चाललोय आज मासं पकडायला. रात्री आम्ही जाळी टाकलेली, बघू काय गावतंय का जाळीत. नाईट शिफ्ट करून आलाय तरी त्याला सुचतंय का?
पोतं भरून मासा नेणार आहे.
पोते आणल्यात फार माशाला. आम्ही इथे एक मासा गावा नाही आता.
ए उतरणार आहे का टावेल घ्यायला नाही तर?
ओढून काढू,
अरे ओढून म्हणलं ते वरचं जाळ फक्त रे.
काय होईल ती होईल.
म्हणजे रातभर ठेवून उपयोग काय?
रिस्क नाही घेऊ शकत आपण जीवाशी. इकडे जाळं टाकलं विहिरीपाशी. अरे पाणी वाढलं का कमी झालं नक्की? कऱ्हा नदीचा अट्टल अट्टल कातकरी कऱ्हा नदीत मासं पकडणारा आहे का बाबा? काय नाही तिकडे टाकलं ना
हम्म.
पाणी. बघ किती आलं रात, काल किती कमी होत. हा
दोरी तर हाय.
आता काय ताकद नाही आमची आता उतरायची, आता ओढूनच काढणार आहे आम्ही.
हालतंय लय लय मास इथं.
<laughs> ते लय लय मासे.
उचल की पुढे जाऊन थोडा.
खाऊन गेलं पळून माझ्या टाळड्याचं.
आज मात्र मज्जा झाली आहे.
खतरा बिगिनिंग ऑफ मच्छी.
गडी खुश झाला आमचा आता लय दिवसात मासे गावलेत. गावल्यामुळे गडी आमचा लय खुश आहे. कसं मास आहेत, क्वालिटी आणि क्वांटिटी एक नंबर. चला पाहूया दुसऱ्यात काय होते. अजून एका जाग्यावर ते थोडं लांब टाकले. काय होते, काल आम्हाला एकच गावला आहे दिवसभरात, त्यामुळे मग रात्री टाकून गेलो.
आणि आज पण रात्री टाकून जाणार आहे.
आणि आज पण रात्री आता आमच्याकडे म्हणतोय टाकून जायचे. आज पहिल्यांदा व्हिडिओ काढताना मासं गावल्यात, नाही ते व्हिडिओ काढाय घेतला की मासच गावत नव्हते.
नाही
काना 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 घे घे काना काना असं ते कसं पण हे काय नीट पडलं नव्हतं वाटतं, तरी आहे त्यात काहीतरी, बघूया. दोनच आहेत, ठीक आहे चला. एका पिंजऱ्याने काय नाराज नाही केला आम्हाला, त्यामुळे आम्ही दोन गाऊन पण आत्ता समाधानी आहे.
ही जाळ नीट पडलं नव्हतं काय.
परत आता इथे टाकू.
हम्म.
आता घरी आणून मासं सोलून आम्ही आता चालवले. म्हातारी आमची करते भाजी, हे मच्छी करी.
थोडं राहिले मला होईल की लगेच.
आता फ्रायला ठेवलेत,
हा. त्याला हे चिटका ना जरा.
तर तळून बिळून मस्त फ्राय केला. आता झालंय, आम्ही जेवायला बसलोय. एक नंबर झालाय, वास मस्त येतोय. एक नंबर पैकी जेवण झालेलं आहे आमचं.